नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे कोल्ह्याला द्राक्षे आंबट. एकेकाळी कोल्हा हा आशिया खंडातील सुंदर वन जंगलात भर दुपारी फिरत होता. थोडा वेळ एकटाच फिरल्यावर त्याला भूक लागली. थोड्याच वेळात कोल्हा सुंदर झाडे आणि फुलझाडांनी भरलेल्या हिरव्यागार बागेत पोहोचला. मग त्याला अचानक द्राक्षाच्या वेलीवर द्राक्षांचा एक मोठा घड दिसला. झाडाच्या फांद्यावर लटकलेले द्राक्षांचे घड पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. रसाळ द्राक्षांकडे तो पाहू लागला. तहानलेला कोल्हा उद्गारला, वाह, द्राक्ष किती रसाळ दिसतात. द्राक्ष खाण्यासाठी तयार दिसत आहेत. कोल्ह्याला द्राक्ष खावीशी वाटत होती, कारण तो भुकेला आणि तहानलेला होता. द्राक्ष जास्त होती, तरीही कोल्ह्याने पूर्ण ताकदीने आणि आत्मविश्वासाने उडी मारली. धावत जाऊन द्राक्षांपर्यंत पोहोचण्यापूर्वी तो थोडासा मागे सरकला. पहिल्यांदा जेव्हा त्याने उडी मारली तेव्हा तो द्राक्षांपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यानंतर तो त्यांना स्पर्श करू शकण्याइतपतही जवळ नव्हता. त्याने सर्व धीर एकवटला आणि म्हणाला, पुन्हा प्रयत्न करूया. पुन्हा त्याने प्रयत्न केले, परंतु सर्व व्यर्थ गेले. त्याचे प्रयत्न कमी पडले. द्राक्ष अजूनही त्याच्या आवाक्याबाहेर होती. आत्मविश्वासू कोल्हा म्हणाला, तिसऱ्या आणि शेवटच्या वेळी द्राक्ष माझीच असतील. परंतु त्याने खूप प्रयत्न करूनही द्राक्ष पूर्णपणे त्याच्या आवाक्याबाहेर राहिली. निराश भुकेला कोल्हा पुटपुटला, मी किती मूर्ख आहे. हा योग्य हंगाम नाही. द्राक्ष नक्कीच आंबट असतील. स्वतःचे सांत्वन करत तो निघून गेला. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.